नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कमी साहित्यामध्ये खूपच चविष्ट असा गाजराचा हलवा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. इथं मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहे आणि हे गाजर मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला गाजरावरची सर्व साल ही अशा पद्धतीने काढून घ्यायची आहेत. आता आपल्याला किसणीने हे सर्व गाजर इथं किसून घ्यायचे आहेत. गाजर हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. गाजरामध्ये Vitamin A, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. गाजर डोळ्यांच्या आरोग्यासाठी देखील चांगले असतात. अशा पद्धतीने इथं मी सर्व गाजर इथं किसून घेतलेले आहे. आता आपल्याला एका कढईमध्ये साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये दहा ते बारा असे काजू इथं मी तळून घेणार आहे. लालसर रंग येईपर्यंत काजू इथं मी या तुपामध्ये परतून घेणार आहे. नंतर हे काजू आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता या तुपामध्ये आपल्याला गाजराचा जो किस आपण करून घेतलेला तो टाकून घ्यायचा आहे आणि गाजर हे मऊ शिजेपर्यंत आपल्याला या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. गाजराच्या हलव्यासाठी गाजर हे तुपामध्ये सुरुवातीला चांगले मऊ सूत शिजवून घेतले पाहिजे, तेव्हाच आपला गाजराचा हलवा खाण्यासाठी छान लागतो. आता या अर्धा किलो गाजरामध्ये मी गाजराच्या किसमध्ये मी पाव लिटर इथं दूध टाकून घेणार आहे. दुधामध्ये देखील आपल्याला हे गाजराचे किस चांगल्या पद्धतीने शिजवून घ्यायचे आहेत. अर्धा वाटी सा अर्धी वाटी साखर आणि इथं मी पाव चमचा वेलदोड्याची पूड इथं टाकून घेणार आहे. हलव्यामध्ये वेलदोड्याच्या पूड टाकल्यामुळे हलवा हा खाण्यासाठी फार चविष्ट लागतो. आता आपल्याला दुधामध्ये हा हलवा शिजवून घ्यायचा आहे पाच मिनिट. काजूचे तुकडे देखील मी या हलव्यामध्ये टाकून घेतले आहेत. आता झाकण ठेवून आपण पाच मिनिट हा हलवा दुधामध्ये शिजवून घेणार आहे. दूध आटेपर्यंत आपल्याला हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. आपण बघू शकता किती छान प्रकारे आपला हलवा इथं बनवून तयार झाला आहे. दूध देखील सर्व आटलेले आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने गोड, पौष्टिक आणि सगळ्यांना आवडणारा असा गाजराचा हलवा इथं आपला बनवून तयार झालेला आहे. आपल्याला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.